चटणी करायला एवढी पाठीभर बोंबील लागत आहेत का?
मी पण आणते फुकट, चल ग.
अगं पण मी घेत नाही. ए, ऐक.
तुला माहिती आहे ना बाबराव की काय राहते. आणि मग मी काही तुला पैसे घेतोय?
हा बरोबर आहे. नाही ना घेत, पण आणले होते मी असेच.
मग आता नाही. पण आता मी पैसे घेईल का तुला?
हा, नाही घेणार.
कसं काय घेईल मी?
आय.
हा? ठेव दे, ठेव दे का?
अरे त्या बायाला दिलं फुकट मला.
ठेव.
नाऱ्या.
अरे अरे.
मी तुला काय म्हणतोय?
बोल ना.
आज आहे ना आज लय बोंबील सुकाट खाऊ वाटलंय.
हा. हा.
याची जरा मजा घ्यायची का त्या बॉम्बलावाल्याची?
चाल ना मग यायला विचारत असत का येडे असं.
हा चल तू इकून बस, तू तिकून बस.
बोला.
राम राम.
राम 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 राम.
काय भाव आहे सुकाट?
कस काय?
हा, हा, सुकट 300 रुपये किलो आहे.
आणि बोंबील?
बॉम्बे 720 रुपये.
आणि हे
हे 350 रुपये.
आयला, भारी माल आहे राव. काय कमी जास्त नाही का?
याला कसं खात्यात असंच का? हम्म?
अरे अजून बोनी नाही झालं, तू कुठे दात लावले? हा?
मग आता घ्यायची ना आम्हाला ना.
ए अरे खाऊ पाच वाजता खायची.
पाहू दे ना कस काय.
अय बॉम्ब लावल्या, 2-2 किलो घ्यायचे आम्हाला सगळं, 2-2 किलो.
कोण तुम्हाला?
हा.
मग घ्या ना, काढा ना पैसे पटकनावर.
टेस्ट तर करू दे ना.
किती करू?
नाही नाही, आधी बघतो ना टेस्ट घेऊन.
अरे ते तिकडचं घे रे, कस काय.
हे खायचे का?
बुचकुल भरून घे.
ए, अरे शॅम्पल मध्ये एकच जाते का? अरे लय, अरे तुम्ही मान नफा खाता काय? अरे चावराटच गिरायचं का आरती तुम्ही?
धर.
अरे तुपले बोंबील चांगलेत म्हणा.
मस्त.
जरा तुझ्या खा बाजार.
याला कच्च
खाऊ गादाडे का आरती तुम्ही? खाऊ गादाडे, खाऊ गादाडे तुम्ही.
हा. काय सुकाट आहे प्युअर काय बोल.
हा, माल माल एकच नंबर आहे.
बोंबील आहे.
सुकाट मला खाऊन बघ ना सुकाट.
मास आहे ते. ए वाळला नाही अजून, वल्लच आहे.
जरे वाळलंय.
हम्म. बोंबील भारी आहेत. मग एक काम कर, उधार देतो का?
हा.
अहो बाबूराव, हे फुकटे आहेत आमच्या गावचे, यांना कायला बसून देत? हे असंच खाते नुसतं, घ्यायचे नाही काय नाही.
ते तर माझ्या 2-2 किलो घ्यायचे आम्हाला.
पैसे आहे का बघा त्यांच्याकडं.
काय?
पैसे आहे ना.
मग जरा पटक्या किती घ्यायचे बोल पटकन.
तर बघ, हे नुसते खाते, तर बघ हे खाते ते खाते.
बॉम्बलाची टेस्ट झाली, आता सुकाटाची राहिली, याची राहिली.
हे गावात असेच हिंडत आहेत, फुकाट काम नाही करीत काय नाही, इथं येऊन बसलेत आता.
ते आहे वळ वळ.
काय होऊन देणार नाही.
नाही नाही, वळ सोडेल काय गावामध्ये?
हा.
आयला मग.
हा एक दाखव बरं बोंबील.
काय?
झाली बाबूराव, तू वाटच लागली, हे फुकट खाऊन जाते न तुला, तू काय ऐकत नाही, जातो भाऊ मी चाललो का.
अरे यार ठेव रे. काय? देणार देणार नाही काही.
इकडे बघ, आम्हाला टेस्ट चांगली घेऊ दे.
हा, असं करते का?
तो मालच होत नाही सगळं सगळं घेऊन जातो अख्खं.
<laughs> आणि मग लय पैसे आमच्याकडे, राव, पैसे आमच्याकडे.
हे नेतो ना काय? अरे सांग आम्हाला ना, आम्हाला हरियाणा नाही.
ए अरे राहू दे ना.
अरे यार घेऊ दे ना. अरे माल आहे.
अरे बस बस रे, हात नका राव राव.
बरं बोला किती करू बोला पटकन.
सगळं घेतो, मोजायची गरजच नाही असंच.
हा, कशाला किती करतो कशाला काय
बरं सगळं घेतो.
हा
अरे तुम्ही खा वारीच लावून राहिले मग ते सगळं घेतो.
मध्ये एवढा माल घ्यायचा टेस्ट तर करावं लागेल का नाही?
चांगलं आहेत मग. एकच लागत एकच लागत हो.
मग फरक आहे का नाही त्याच्यात काही?
हा, दोन प्रकारचे का एकाच प्रकारचे बोंबील आहेत ते तर पाहू दे ना भाऊ.
हा
आज आहे ना लय असं सुकट बोंबील खाऊ वाटलंय.
हा ना बाई, मला पण असं बोंबील बोंबील खायचंय.
काय हाय का काय? ए काय असल्यावर आंबट खाऊ वाटत वशात नाही बावळट.
काय सांगावं तुझं, तू खाय, तुझा बर्थडे पण येणार आहे.
हे खाते का केक? अगं गाड्या बघ मूर्ख, इकडे चल.
अगं मग त्याचे काय फुटले का त्याला दिसत नाही.
हे चल नाही, गर्दी तिथं संपून जाईन ते. चल लवकर.
अगो मग आज हे ना काय म्हणतात, काय वार आहे, रविवार आहे ना?
आणि मी काय म्हणते, तू तुझे बोंबील नाही शेतात लपून ठेवती माहिती ना किती डाखाळे.
अगं लपून ठेवण्यासारखी वस्तूच नाही, इतका वास येतो त्याचा.
अगं बाई, बोंबील मला लय आवडतं माहिती ना, नॉनव्हेज सगळंच
मी
लय गर्दी बघ.
आवडतं.
नाही खात बाई, तुम्ही जा.
थांब त्यांचं होऊन दे मग आपण घेऊ.
काका
कशी कशी आहेत, बरे का?
बोला बोला. हा बरे बरे.
गेली
मला ओळखलं का?
हो ओळखला.
मला मला तर ओळखी त्याच म्हणा.
ते सगळ्यांनाच ओळखतात.
कसे दिले बोंबील?
बोंबीला 720 रुपये किलो.
आणि
खोटे बोला तर राव तुम्ही पिशीत बांधून दिले तुम्ही बोंबील आता गिरायकाला माझ्या समोर.
मग काय भाव दिले?
ते भाव काय पण कसे दिले विचारलं त्यांनी, पिशीत बांधून दिले नाही का?
हे काय
मस्त फ्रेश. आम्हाला
आणि सुकट 300 रुपये का?
300 रुपये किलो. हा
ऐका ना, आम्हाला नाही तिन्ही पण पावशेर पावशेर करा मला.
तुला ते पावशे पावशे का?
हा
आणि मला पण.
तुम्हाला पण का?
हो.
अगं पावशेर काय घेते, अर्धा अर्धा किलो घ्या, काय घडी घडी येत्या,
अगं तेवढे संपले का मग परत येता येत, मग फ्रेश येत.
अगं जाऊ द्या, फ्रेश माल आहे ना.
तवर संपून जातील.
जाऊ दे, ते आणते ना परत फ्रेश.
हे कच्चे का खाऊ राहिले?
हे कोण आहेत दोन?
हा
त्याने तर असं येड्यात काढले तेव्हा ते आम्हाला एवढं घ्यायचंय आणि तो परत
गिऱ्हाईक सगळं घ्यायचं, पण तुम्ही आले म्हणून ना आम्ही कॅन्सल करतो, आमचं घ्यायचं तुम्हीच घ्या,
पण ते असे खाऊ का बरं राहिले तुमच्यावाले एवढ्या
ते टेस्ट घेऊन राहिले टेस्ट
टेस्ट करू करू ना सगळं.
गपागप?
जवळजवळ एक तासावर टेस्ट चालू त्यांची.
तुम्ही बी टेस्ट घ्या.
तुम्ही खा ना बरं
अहो हे टेस्टच्या
नाही नाही नाही, तसं
बरं तुम्ही एक एक खा.
नावाखाली सगळं संपून टाकते.
नको नको, तसं नको. हे असे कसे
अहो खा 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 दर तू काय धर
कच्चे कसे लागते?
बघ नार्या आपल्याला हात लावून द्या ना बाबला, त्याला बळच देतो नको नको मला तरी मी.
खा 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 खा.
आहे ना
हा
साबराची.
चांगलं आहे, देऊन टाका मला.
त्याच्या पाट्या काय करते का?
हा
फ्रेश आहे, द्या मला.
काय घेऊ तुला?
हे द्या बोंबील 100.
बॉम्बेला घेतो का? 100चे का?
हा
ए पैसेच घेतो काय?
नाही नाही घेतो
बोंबील तर खाऊच राहिला, पैसे घेतो काय की?
हे तुमचे कामाला आहे का इकडं?
नाही नाही ते कायच काम आहे.
आम्ही बी बोंबीलच घ्यायला आलो तुमच्यासारखंच, आम्ही टेस्ट घेऊ.
ए पेपर घेते चाल नरसाळ्या खाईच बंद करा आता, बस झालं. तुला किती करू बोंबील सांग पटकन.
पावशेर ना तुला?
व्यवस्थित मोजा बर का काका.
हो तुम्ही नका टेन्शन घेऊ. ए घरी काटा टाक. आईला खायला सरचं काम तर करा.
1 किलो मला ठेवूया.
हा मस्त आहे. ए घरे पावसाळ करायची जरा ना काटा नीट काय जरा. तुला का बरं?
अर्धा घेता का? अर्धा
हे असे का माप मांडू राहिले तर?
टाका अजून
अरे पावसाळ टाक ना. चल तू अर्धा तुला नाही हो नाही ना.
थोडं जास्त कमी त्याला काय होतंय?
हे एक ठेवा ना असं वरती.
टाकण्यात तेवढे हातात दुकानदार तुम्ही बी ऐकत नाही राव.
धर ना आता तो.
100ला एवढे ते झालंच नाही.
टाका टाका आणखी टाका.
नाही झालं का अजून?
आपल्याला येऊ राहिले.
त्याला बॉम्बला वजन नाही काय?
दुकानदार तुम्ही का आम्ही आहे?
वजनच नाही तुमच्या बॉम्बल्याला.
वाळले ते म्हणून त्याचं वजन कमी झालं.
हा झालं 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 झालं.
झालं का?
हा
धर हे. एक एक टाक.
का ग आता महिनाभर ताणच नाही तुला मग तर.
सोड.
हा ना,
हा
ए दुसरा पेपर द्या ना कॅरी बॅग.
चांगले भेटले हो 100चे, तू घेऊन टाक.
इकडे ये. होय.
हा मी पण घेते ना.
तुला काय घ्यायचंय?
हा बोंबीलच घ्यायचे.
झिंगे घे किती करायला.
दे इकडे.
हा ते सुकट सुकट सुकट
सुकाट म्हणते त्याला, सुकाट.
हा हा, बोल तुला किती?
सुकट नाही मला 100चे 100चे.
हा? 100चे काय देऊ तुला?
बोंबील आणि सुकट पण पाहिजे ना मला.
दोन्ही पाहिजे का तुला?
हा
अगं हे पण घे ना असं हे करून खायला, काय करून खाते ते.
फ्राय करून खायला.
हा हा
बरं मी काय म्हणतो, तुमचं आवरलंय ना?
हा हा.
मग जा ना तुम्ही आता.
तुला घ्यायचं काय?
ए तुला घ्यायचंय का?
नाही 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 नाही.
मग जा तुम्ही जा.
पण आम्ही सोबत आलो होतो ना.
आपण ते येतील आता त्यांच्याच पावसात.
मला घ्यायचंय ना.
बरं जाऊ का मग?
हा, घे ना, आम्ही थांबतो इथं.
हा थांबा साईडला थांबा, मी आले.
हा
कशाला साईडला?
अगं तिला लय मोठं घ्यायचंय, चल.
अगं इथं थांबा ना, तोपर्यंत गप्पा मारा तुम्ही, दुसरं बघा ना काहीतरी.
जा. हा
दुसरं बघा ना.
बरं काय अरे यार मी काय आणतो, थोडं उठ ना, उठ ना आता तू, आता उठ ना, तुझंच काम, उठ थोडं तिकडे जाय.
बोल ना. काय कर ना?
तुला नंतर देतो बोंबील मी, उठ. तसेच देतो तुला, उठ.
हा?
हा वय वय. हा हा हे खाता का? हट. काय होतं?
बरं चाललंय कमून.
उठ तू पण उठ, बस काम, उठ उठ ना, तुला ये देतो ना नंतर.
हा नंतर का हे सारखंच फुकटच.
हा मग तसेच देतो सारखंच.
हा का?
वा हा मस्त आहे.
आहे मग इथंच आहे बस.
दात दुखले ना जरा खाता खाता जाय तिकडे जाय करतो
नाही नाही नाही, अजिबात नाही, लय भारी मारे.
मला करा ना बोंबील मग.
मी सगळं करतो.
हा
बरं तुम्ही आता एक करा, मी काय म्हणतो तुला, तो पैसे कायला आणायचे?
हा बोला ना. हा, आणले होते बोंबील आणि ते घ्यायला.
तुला माहिती आहे ना बाबराव काय राहते. आणि मग मी काही तो पैसे घेतोय मग आता नाही, पण आता मी पैसे घेईल का तो आपण?
हा बरोबर आहे. नाही ना घेत, पण आणले होते मी असेच. हा नाही घेणार?
कसं काय घेईल मी?
बरं नका घेऊ मग, द्या मला.
तुला मी सांगितलं कधी लागले ना तुला जी नाही ती वस्तू घेऊन जा जाय मागून, पैसे कधीच आणायचे नाही.
हा बर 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 चालतंय ना, नाही आणि तिथून पुढं.
हा बरं आता काय करते बोल, हाच करते बॉम्बलेट पाठी तिकडे डायरेक्ट.
एवढी नेऊ का?
हा जाय ना घेऊन. आणि मग हा ते पैसे जपून ठेव, पाडशील पण.
बर बर नेते. हा हा ठेवते ते हातातच ठेवते, नाही पाडीत.
बरं मी काय आणतो ऐक ना, बरं पाठी घेऊन जाय, बरं संध्याकाळी मला मी फोन करतो तुला, फोन करतो बरं का.
हा बर बर फोन करा मला. हा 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 फोन करा मला.
फोन उचल मला द्या ना बाबराचा फोन येणार आहे.
हा चालतंय.
किती वाजता करू मला सांग,
करा 8 नंतर कधी पण करा.
का जेवायला येऊ?
येता का? मी बोंबील करते.
मस्त बरं फ्राय बनवा.
हा चांगलं करते, फ्राय बनवते, मला लय भारी येतो बनवते.
हा ना, मला एकदा येतो आता जेवायचं मला.
हा बर बर चाल, चला येऊ का मग?
हा चालेल ओके, ये मग ये.
बाय. हा चल बाई, पाठीभर बोंबील भेटले.
येणार ग बाई ही.
काय नाही.
ए, चल चला आता.
अय, अय.
ओय हे काय
काय
आखी पाटी कस काय?
पाटी? हा दिली.
100 रुपये?
अगं
100 रुपये हातात आहे.
100 बी नाही घेतले.
पैसे नाही घेतले होते आपण?
नाही घेतले, तसेच दिले.
आणि मला 100चे एवढे.
मला पाटी दिली, ते पण फुकट.
का बरं? का बरं?
काय माहिती बाई, ते म्हणले संध्याकाळी मी येणार आहे जेवायला, तुमच्या हातचं जेवण लय भारी.
कोणी टपकलं काय त्यांचं घरचं?
नाही बाई, ते म्हणले तुमच्या हातचं बोंबल्याची चटणी लय भारी लागती,
नाही. हा का?
बोंबीची चटणी करायला एवढी पाठीभर बोंबी लागत आहेत का?
काय बनवा बा.
मी पण आणते फुकट. चल ग.
अगं पण मी घेत नाही.
खरंच फुकट दिले तोय?
हा खरंच
हा फुकट दिलेत. हा
आईला ते लय चाबर आहे, ते चाबरच आहे, ते दिलंच असते.
पैसे नाही घेतले.
टेंगचे टेंगचे पण कसं आहे?
ते बाया पाहिलं का कसं करतं माहिती आहे ना?
हा हा हा,
चल आपण बी फुकट आणू त्याच्याकडून. चल चल.
असा भेदभाव नाही करायला पाहिजे काकानी. ओ काका, मी पण तुम्हाला 100 रुपये दिले ना, आणि तिने पण तुम्हाला 100 रुपये दिले ना.
हा दिले.
ते दिले पण नाही, घेतले पण नाही तुम्ही.
कोणा?
मग तुम्ही तिला अख्खी पार्टी दिली.
ए!
तिथं नीट होतो, नीट होतो, नीट होतो, नीट होतो.
हा ये, ये, ठेव, ये, ठेव. ठेव, ठेव.
हा असं नीट होतो ना.
ए राहू दे, राहू दे.
हा त्या काय म्हणतात, त्या काय म्हणतात,
चल, राहू दे रे.
ते तिकडून जा ना तुम्ही.
एक मिनिट मावशी बोला तुम्ही.
त्या काय म्हणतात तिकडं, ते काय म्हणतात लक्ष द्या ना.
तुम्ही इकडे बघा, मी पण 100 रुपये दिले होते, तिने पण 100 रुपये
हा हा.
अहो त्याने तुमची पाटी पळवली.
दिले होते.
ए!
चल चल चल.
अय,
आणि सगळं पार्टी घेऊन गेले.
या आईला काय?
मग
मला काय बोला फुकट देतो हा? नेलं सगळं. हा
ए, अरे काय चालेल तुम्ही आईला काय तुमच्यामुळे झालं हे सगळे. ए!
अयो
काय काय
अयो,
हं? ठेव दे, ठेव तिकडे, ठेव.
अरे त्या बायाला दिलं फुकट मला.
तिचं मावला आहे तुला माहिती आहे काही?
काय काय
जगाट आहे आमचं. ठेव ते, ठेव ठेव ठेव. हा कोण लोक फुकट खाते रे?
त्या बायाला फुकट दिलं तेव्हा जमलं का?
ते माझी पाहिजे काय करायचे? मी बाहेर फुकट दिले तर एखादी तुका मा बाप आहे काय मला शिकू राहिलं?
ओ काका, चुकून डबा नेला होता मी. हे नाही.
ए बाई, ए, अरे तू आहे, ए. ए, काय आहे बाईचं?
आता जमत का? बायांना नेऊन देतो ना, माय मागं पळतो का?
हा
हा आता ते गेली ना घेऊन.
मग जाऊ दे, ती येईल परत.
बस आता असाच
ती कुठे जाणार आहे?
कुठं आता ती घेऊन येईन का परत ती पाटी?
संपलं येईलच ना माकर.
बायांना बरोबर देतो राव तू.
हा जा, तुला गज खाली मार बोंबे.
हा उद्या दुकान लावणार आहे का?
मग हा उद्या ये.
येतो मग उद्या.
निघ. या आईचे खाऊ वादाडे जावा. हा आईला काय डोक्याला ताण झाला बा. रुपयाची कमाई नाही, फक्त एक 100 रुपयाची बोल झाली. एकीला दिलं मी प्रेमा खाती आणि जेवायला जायचं जा तिच्याकडे, जाऊ दे मोरदे, जातो तिच्याकडे जेवायला. हे दोघांनी दोन पाट्या नेल्या उचलून. चला आता.